नमस्कार. येणारी जी एम पी एस सीची राज्यसेवा पूर्वपरीक्षा आहे अठ्ठावीस सप्टेंबरची, तर त्याच्या संदर्भातले काही महत्त्वाचे प्रश्न आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर सुरुवात करूया. पहिला प्रश्न तर बघा, हे करंट अफेअर्सचे जे पंधरा प्रश्न येतात ना, ते ते खूप महत्त्वाचे असतात आणि एकदम सिंपल असतात. ते फक्त आपण आपल्याला ऑप्शन इलिमिनेट कसे करता येईल ते बघणं गरजेचं आहे. तर महाराष्ट्रातलं जे पहिलं सौर गाव आहे ते आहे मन्याची वाडी, या गावाचा उल्लेख होतो आणि ते पाटण तालुक्यामध्ये आहे, साताऱ्यातील पाटण तालुक्यामध्ये. ठीक आहे, तर हे खूप महत्वाचं असं गाव आहे. सोलार विलेज म्हणतात त्याला महाराष्ट्रातील, मन्याची वाडी किंवा मान्याची वाडी असं नाव आहे. तर जे पूर्वी भंडारदरा धरण होतं त्याचं नाव विल्सन असं तलाव होतं, विल्सन तलाव. ठीक आहे, विल्सन तलाव, विल्सन धरण नाव होतं त्याचं. तर ते धरण आता काय नावानं बदललंय? वीर राघोजी भांगरे जलाशय आद्य क्रांतिकारक असं ते नाव झालेलं आहे. ठीक आहे, तर हे इथं लक्षात ठेवा. त्यानंतरचा जो पुढचा प्रश्न आहे बघा, तर तो समान नागरी कायदा जे विधेयक आहे ते मंजूर केलं गेलं उत्तराखंड या राज्यात मार्फत. ठीक आहे, आपण ज्याला युनिफॉर्म सिव्हिल कोड म्हणतो, आर्टिकल चव्वेचाळीस आहे ते भारतीय राज्यघटनेतलं, तर ते कलम याच्याशी निगडीत आहे, मार्गदर्शक तत्वामध्ये येतं. तर समान नागरी कायदा मंजूर झाला पाहिजे किंवा ते केलं पाहिजे असं आपण चर्चेत ऐकतो. तर ते पहिलं राज्य होतं विधेयक मंजूर करणारं विधानसभेतून, ते आहे उत्तराखंड. तारा भवाळकर, ज्येष्ठ साहित्यिक आणि त्या खूप चर्चेत नाव तारा भवाळकर आहे. तिचे भाषण पण त्यांनी जे दिलं ते खूप प्रेरणादायी असं होतं मराठी भाषेबद्दल आणि एकंदरीतच मराठी साहित्य विश्वाबद्दल. लोकपरंपरेचा त्यांचा खूप अभ्यास आहे. तर त्या अठ्ठ्याण्णव्या अध्यक्ष होत्या. ठीक आहे, दिल्लीमध्ये ते झालं. आणि नव्याण्णवे जे साहित्य संमेलन आता होणार आहे नियोजित, ते सातारा शहरामध्ये आहे. आणि ते विश्वास पाटील, पानिपतकार विश्वास पाटील हे त्याचे संभावित अध्यक्ष होऊ शकतात. त्यानंतर हे बघा, हे पॅट्रियट अ मेमोरियल हे एक अलेक्सी नॉवेल नॅव्हेलनी हे नाव चर्चेत आहे, खूप चर्चेत आहे, कारण रशियामध्ये जी एक प्रकारची हुकुमशाही राज्यव्यवस्था आहे पुतीन यांची, तर त्याच्या विरोधात ते कायम बंड करायचे आणि ते त्यांनी त्यांचं हे मरणोत्तर पुस्तक आहे पॅट्रियोट अ मेमोरियल. ठीक आहे, तर एखाद्याला न्यायालयीन समन्स आपण देतो, ठीक आहे, तर पोस्टाद्वारे समन्स देण्याचं जे काम आहे ते ई पोस्ट सेवेद्वारे, तर ते राज्य पहिलं राज्य आहे केरळ. ठीक आहे, केरळ राज्याने ते केलेलं आहे. आणि कायमच नवनवीन सुधारणा सामाजिक, आर्थिक, राजकीय सुधारणेमध्ये, विज्ञानाच्या मध्ये तामिळनाडू, केरळ ही राज्य कायमच पुढे असतात. त्यामुळे हा प्रश्न इथं लक्षात घ्या. वित्त आयोगाचे सोळावे अध्यक्ष हे अरविंद पानगडिया आहेत. ठीक आहे, तर ते आपण इथं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता हे स्पेसडेक्स डॉकिंग मिशन ही एक आहे, तर ती इस्रो न हे केलेली आहे. बघा, इस्रोचा हा प्रोजेक्ट आहे, तर ह्याच्यावरती आपल्याला विज्ञानावर प्रश्न येऊ शकतो करंट अफेअर्स मध्ये. तर हे काय आहे, हा एक अंतराळगृह आहे, हा एक आणि हा दोन, ठीक आहे. तर या दोघांना अंतराळामध्ये कनेक्ट करायचं, जोडायचं काम ही मिशन करते. त्याला स्पेस डेक्स म्हणतात किंवा स्पेस डॉकिंग मिशन असं सुद्धा म्हटलं जातं. हे इस्रो यांनी केलेलं आहे. त्यानंतर बघा, भारताचे विजय अमृतराज आणि लिअँडर पेस, लिअँडर पेस नंतर आपण ओळखतो आणि विजय अमृतराज हे पण ज्येष्ठ असे टेनिस प्लेअर होते भारताचे. तर त्यांना टेनिस हॉल ऑफ फेम मध्ये समाविष्ट केलं गेलं. तर ते कोण होते? तर हे दोघं आहेत. ठीक आहे, हे दोन व्यक्ती लिअँडर पेस आणि विजय अमृतराज. त्यानंतर बघा, मनोज कुमार यांचं नुकतंच निधन झालं. भरत कुमार असं म्हटलं जायचं त्यांना. सत्याऐंशीव्या वर्षी त्यांचं निधन झालं. अबोटाबाद हे त्यांचं आताचं जे पाकिस्तान आहे तिथं त्यांचा जन्म झाला. तर हे असे प्रश्न येऊ शकतात. तर एकदम याच्यामधून आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. किंवा त्यांचं मूळ नाव काय होतं तर त्या हरिकिशन गिरी गोस्वामी असं त्यांना म्हटलं जायचं. ठीक आहे, तर हे प्रश्न फक्त इतकेच लक्षात घ्या, जास्त काय नाही. तर डॉक्टर मनमोहन सिंग हे भारताचे तेरावे पंतप्रधान होते, हा कीवर्ड आहे, लक्षात घ्या. त्यानंतर त्यांचा कार्यकाळ पण लक्षात घ्या, किती ते कितीपर्यंत होता पंतप्रधान पदाचा. आणि जिथून त्यांचं शिक्षण झालं ते कोणकोणती विद्यापीठ होती, तर ते पंजाब विद्यापीठ होतं, केम्ब्रिज आणि ऑक्सफोर्ड. ठीक आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर लक्षात घ्या की चंदीगड विद्यापीठामध्ये ते प्राध्यापक होते. दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मध्ये पण त्यांचं त्यांनी ते प्राध्यापक म्हणून काम केलं. ते गव्हर्नर कधी होते भारताचे बघा, तर ते ब्याऐंशी ते पंच्याऐंशी, पंधरावे गव्हर्नर होते ते, पंधरावे. ठीक आहे, पंधरावे. त्यानंतर सत्याऐंशी पंच्याऐंशी ते सत्याऐंशी मध्ये ते उपाध्यक्ष होते योजना आयोगाचे. आर्थिक सल्लागार म्हणून त्यांनी नव्वद ते एक्क्याण्णव मध्ये काम केलं. अर्थमंत्री होते ते एक्क्याण्णव एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये. आसाममधून त्यांना राज्यसभा मिळाली होती बघा. तर हे असे भरपूर दक्षिण दिल्लीमध्ये ते नव्याण्णव मधून त्यांनी निवडणूक लढवली, पण त्यातून त्यांचा त्यात त्यांचा पराभव झालेला आहे. ठीक आहे, आणि भारताचे पंतप्रधान होते. तर महाराष्ट्रामध्ये जी पिंक रिक्षा, ठीक आहे, पिंक म्हणजे गुलाबी रिक्षा, गुलाबी रंगाची रिक्षा योजना जी होती ते राज्य कोणतं होतं, तर ते होतं महाराष्ट्र राज्य. हा प्रश्न येऊ शकतो इथं. ठीक आहे, हे धारा शहरामध्ये प्रायोगिक तत्वावर राबवले जाईल असं हे दिसतं. आता अनेकदा बीचेस विचारतात, ब्ल्यू फ्लॅग बीचेस. ठीक आहे, तर हे सुरू झालं बघा एकोणीसशे एक्क्याऐंशी साली. तर भारतामध्ये कोणते आहेत, तर पुरी, ज्याला गोल्डन बीच सुद्धा म्हटलं जातं, पुरीचं बीच म्हणजे ओडिसा राज्यामध्ये. हे गुजरातमध्ये शिवराजपूर बीच आहे. घोगला दीव या केंद्रशासित प्रदेशात, कासारगोड कासारकोड आहे ते ऍक्च्युली कर्नाटकमध्ये.
त्यानंतर हे इतर बीचेस आहेत बघा, कप्पड बीचेस वगैरे, तर हे आपण इथं लक्षात ठेवलं पाहिजे. त्यानंतर गीतिका लिटार यांचं I am a soldier wife हे पुस्तक लक्षात घ्या. आणि मणिशंकर अय्यर हे काँग्रेसचे नेते, हे मॅव्हरिक इन पॉलिटिक्स हे त्यांनी लिहिलेलं पुस्तक आहे. अनुभवी असे ते राजकारणी मानले जातात, तर त्यांचं हे पुस्तक. डॉक्टर दीपा मलिक यांचं Bring It On the Incredible Story of My Life हे आत्मचरित्र आहे. त्यानंतर वाईल्ड फिक्शन अमिताव घोष, ठीक आहे, हा प्रश्न कदाचित येणार नाही पण येतो. एस जयशंकर जे आहेत सध्याचे परराष्ट्र मंत्री आहेत, तर ते बघा, ते वाय भारत मॅटर्स हा प्रश्न त्यांचा हा त्यांनी लिहिलेला आहे. त्यानंतर why the hex not आणि विटनेस साक्षी मलिक, ठीक आहे, साक्षी मलिक हे नाव आपल्याला माहित आहे, क्रीडा क्षेत्रामधलं आहे, तर हे विटनेस हे त्यांचं पुस्तकाचं नाव आहे. आणि भारत काव्य एस एल भैरप्पा, कन्नड भाषेतील ते मोठे असे साहित्यिक आहेत, तर त्यांच्याबद्दल हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. त्यानंतर शेवटचा एक प्रश्न असा आहे की वर्ल्ड हॅपीनेस इंडेक्स जो झाला दोन हजार पंचवीसचा रिपोर्ट जर आपण बघितला तर भारताचं स्थान किती आहे? एकशे अठरावं देश आहे, एकशे अठरा, एकशे अठरा, ठीक आहे. आणि एकशे सत्तेचाळीस देशामध्ये एकशे अठरावा क्रमांक मिळाला. गेल्या वर्षी तो एकशे सव्वीस होता, एकशे सव्वीस वरून त्यांनी कुठं झेप घेतलेली आहे आता एकशे अठरावर, म्हणजे आनंददायी देश होण्याच्या प्रगतीकडे त्यांची वाटचाल चालू आहे. आणि भारतामध्ये जर आपण पाहिलं तर हिमाचल प्रदेश कोणतं राज्य आहे ते हिमाचल प्रदेश हे आनंदी राज्य असं म्हटलं जातं भारतामध्ये. तर हे अशा पद्धतीचे प्रश्न आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण अजून चांगल्या पद्धतीने दुसरे व्हिडिओ पाहूया. येणाऱ्या परीक्षेसाठी तुम्हा सर्वांना शुभेच्छा. Thank you, bye.